नमस्कार शेतकरी मित्रांनो, डाळिंबीची फुगवण या संबंधी आजचा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण डाळिंबीची कशी फुगवण करायची, त्याची टाईम टेबल काय आहे हे आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, डाळिंब हिरव्यात पडलं की ते फुगवायच्या नादी आपण लागणं हे खूप गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी डाळिंब गव्हाळ्यात पडल्यानंतर फुगवायच्या नादी लागतात, तर असं न करता तुम्ही डाळिंब हिरवं झाले रे झालं म्हटलं की त्याच्या फुगवणीला लागणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला मी जे प्लॉट एक्सपोर्ट करतात त्या प्लॉटला एक्सपोर्टसाठी कोणकोणती खतं वापरतात याच्यासंबंधी तुम्हाला मी आज दाखवतो. हे बघू शकता, जस्ट माझं डाळिंब हे लालमधून हिरव्यामध्ये जात आहे आणि अशा कंडिशनला मी इमिनंट कंपनीचे वॉटर सोल्युबल वापरतो आहे. डाळिंब 400 ग्रॅम, 500 ग्रॅम, 600 ग्रॅम कसं होतं तर मित्रांनो त्याचं सिक्रेट आज मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, बरेचसे शेतकरी डाळिंब फुगवण्याच्या बाबतीत सिक्रेट कुणाला सांगत नाही, परंतु आज मी सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, हे बघा कॅल्फ्लो, याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड कॅल्शियम आणि बोरॉनचं प्रमाण भरपूर आहे. हे इमिनंट कंपनीचं येतं बघा, हे बल्गेरियाची स्पेनमधनं हे औषधं आहेत, एकदम प्युअर फॉर्ममधलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर त्याच कंपनीचं हे पी एक्स्ट्रा आहे, हे 2 किलोमध्ये कॅल्फ्लो भेटतं. त्याच्यानंतर आपण ह्या कंपनीचं P70 10 70 5 ही ग्रेडसुद्धा आपण नियमित वापरत आहे. मित्रांनो, याचा परिणाम असा झालेला आहे की एवढी धुकं असताना मित्रांनो माझ्या बागेमध्ये सेटिंग भरपूर झालेली आहे आणि पर झाड मित्रांनो माझे 70-80 डाळिंबाची सेटिंग झालेलं आहे. तर याच्या पाठीमागं ह्याच औषधांचा वापर आहे मित्रांनो. तर हिरव्यापासून हिरवं डाळिंब पडलं रे पडलं की तुम्हाला अशा स्वरूपाची वॉटर सोल्युबल खतं वापरणे खूप गरजेचं आहे.